प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंश सिंहासनाधीश्वर गोब्राह्मण्य हिंदू प्रतिपालक श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. अमोल भाऊ तुम आगे बढ़ो, सुजय दादा तुम आगे बढ़ो. जय भवानी. टायगर अभि, टायगर अभि, टायगर अभि. पद्धतीने ऐतिहासिक असं काम केलं, त्या माध्यमातून तुमचा तुमचा भाऊ, तुमचा मुलगा या संगमनेर विधानसभेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आज निवडला गेला. त्यामुळं येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला संगमनेर तालुका भयमुक्त करायचा आहे. संगमनेर तालुक्यात असलेली दादागिरी दहशत मोडून काढायची आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला भरपूर काही चर्चा करायची आहे, परंतु आता ते ठिकाण योग्य नाही. त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती करेल, आपण सर्व गेले पंधरा दिवस निवडणूक जाहीर झाल्यापासून माझ्यासाठी तन मन धनाने दिवस रात्र पळाले, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे. छत्रपती शिवाजी महाराज की.
विजय झालाय, काय आनंद आहे?
सर्वप्रथम तुम्ही माझा हा जो विजय हा संगमनेर तालुक्यातील लाडक्या बहिणी असतील, माझा युवक वर्ग असेल, शेतकरी असेल, या सर्वांना समर्पित करतो. हा आनंद हा या संगमनेरच्या स्वाभिमानी जनतेने जी निवडणूक माझ्या हातात घेतली होती, ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्तीच झाली आणि त्यामध्ये सर्व जनतेने निवडणूक हातात घेतल्यामुळं मला पहिल्या दिवसापासून विश्वास होता. आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा असतील, शालिनीताई विखे असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली ज्यावेळेस काम केलं, गेल्या काही वर्षापासून आम्ही इथं काम करत होतो. निश्चितच त्या कामाच्या माध्यमातून आम्हाला इथली दहशत थांबवायची होती. दहशत थांबवण्यात आज मला वाटतं बऱ्यापैकी आम्ही यशस्वी झालो आणि येणाऱ्या काळामध्ये विश्वास विकासाचं राजकारण आम्ही करणार.
ज्यावेळेस तुम्ही उमेदवारी दाखल केली त्यावेळेस एक खबऱ्या म्हणून तुम्हाला संबोधलं गेलं, आज काय उत्तर द्याल?
एक
नाही, त्यांना शुभेच्छा देईल मी एवढंच बोलून, कारण खबऱ्या म्हणल्यामुळंच मी जे त्यांचं दुःख होतं या तालुक्यातील तमाम ज्या जनतेला त्यांनी गेले काही दिवस वेठीस धरलं होतं, दाबून धरलं होतं, दहशतीखाली, गुंडगिरीखाली, तर त्यांच्यासाठी मी प्रामाणिक काम केलं. आज त्या मायबाप जनतेने, या संगमनेरातील तमाम मायबाप जनतेने आज मला तुमच्या समोर एक संगमनेर तालुक्याचे सर्वांची संधी करण्याची, सेवा करण्याची संधी दिली.
बाळासाहेब दावा करत होते की माझा विक्रम होईल आणि मी नवव्यांदा आमदार होईल, मात्र तुम्ही त्यांचा विक्रम होऊ दिला नाही.
नाही, हा जनतेने नाही होऊन दिला, कारण जनतेने गेल्या चाळीस वर्षापासून यांची दहशत, दादागिरी आणि जे चाळीस चाळीस वर्ष तुम्ही लोकप्रतिनिधी मंत्री असताना तुम्हाला संगमनेर तालुक्याचा पाण्याचा प्रश्न नाही सोडवता आला, आरोग्याचा प्रश्न नाही सोडवता आला, आज वाड्या वस्त्यांवरचे रस्त्याचे प्रश्न नाही सोडवता आले, त्यामुळं त्यांच्या ते स्वप्नात होते.
बाळासाहेब थोरात विखेंचा पराभव करण्यासाठी शिर्डीत एकत्र झाले होते, मोठी ताकद लावली होती, मात्र विखे निवडून आले, थोरात पडले.
तुम्ही तुम्ही
नाही, आता हे तर सर्व महाराष्ट्राने पाहिलंय का त्यांनी ज्या पद्धतीने प्रयत्न केला होता त्याच्यामध्ये त्यांना अपयश येणारच होतं, कारण संगमनेर भयमुक्त होणं गरजेचं होतं आणि या भयमुक्तीसाठी लोकांनी मला मतदान केलं असं मी मानतो.
अगोदर तुम्ही केलेली तुम्ही जनतेपर्यंत पोहोचला होता, त्यानंतर सुजय विखेंनी ज्या सभा घेतल्या त्याचा कितपत परिणाम कसा कसा झाला?
सर्वात जास्त फायदा मला सुजय दादांनी ज्या संगमनेरमध्ये सभा घेतल्या, आज माझी निवडणुकीला मी ज्या ज्या ठिकाणी प्रचारला जात होतो, वाड्या वस्त्यांवर गेलो, गावागावामध्ये गेलो, तिथं सर्व युवकांची फळी आणि माझ्या लाडक्या बहिणी माझ्या बरोबर होत्या.
संपूर्ण मतदारसंघ दौरा केला, उमेदवार पोहोचले सुद्धा नाही.
दक्षिण दक्षिण नगरचा दक्षिण नगर जिल्ह्यातील जो
ते सांग
आणि
पराभव होता सुजय विखेंचा, त्याचा तुम्ही बदला घेतला असं वाटतंय का? कारण थोरातांची यंत्रणा लंकेंसाठी
जनतेने घेतला.
नाही, हा बदला मी नाही घेतला, हा बदला संगमनेरच्या तमाम जनतेने घेतला, जिल्ह्यातील माझ्या हितचिंतकांनी घेतला, कारण त्यांना विकासाकडे जायचं होतं. आज संगमनेरमध्ये मी उमेदवारी माझी जाहीर झाल्यानंतर, मी फॉर्म भरल्यानंतर माझ्या विरोधात चार चार खासदार आले, दोन माजी मुख्यमंत्र्यांचे मुलं माझ्या विरोधात आले, तरी त्यावेळेसच त्यांच्या लक्षात यायला पाहिजे होतं का ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली. आणि वाड्या वस्त्यावर मी प्रत्येक ठिकाणी पोहोचलेलो असताना मला बी असं जाणवलं का या तालुक्याचा चाळीस वर्षाचा लोकप्रतिनिधी तिथं पोहोचला नव्हता, तर माझा पुढील पाच वर्षाचा निश्चित प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन विकास करण्याचा प्रयत्न राहील आणि संगमनेर भयमुक्त करण्याचा माझा प्रयत्न राहील.
मुख्यमंत्र्यांशी काही बोलणं झालं का आपलं? काही फोन वगैरे झाला का?
मुख्यमंत्र्यांचं काही
नाही, अजून आता सगळ्यांचे आशीर्वाद घेतोय, भेटतील आता. आमदार साहेबांनी, विखे पाटलांनी आज माझ्यासाठी, सुजय दादांनी दादांनी मोठा त्याग केलाय माझ्यासाठी. सुजय दादाची उमेदवारी दादांनी माझ्यासारख्या एक शेतकरी कुटुंबातील सामान्य कार्यकर्त्याला देऊन आज जो सन्मान या संगमनेर तालुक्यातील प्रत्येक मतदाराचा केला असं मी म्हणा.
तुम्हाला मुंबईवरून काही बोलवणं आलेलं आहे का?
आता माझ्याकडे फोन वाजताय माझे, परंतु मी आता तुमच्या समोर आहे. माझं आता विजयाचं प्रमाणपत्र घेतो आणि पहिला हा जो माझा विजय संगमनेरातील तमाम मायबाप जनतेला.
म्हणवणाऱ्या थोरातांचाच इथं पराभव झालाय. काय काय आनंद आणि काय विश्वास होता?
हा विजय संगमनेर विधानसभेच्या गोरगरीब जनतेचा विजय आहे.
खाली धर ना थोडं, खाली धर ना.
हा विजय संगमनेर विधानसभेच्या लाडक्या बहिणींचा विजय आहे आणि सर्वात महत्त्वाचं, हा विजय संगमनेर तालुक्याच्या सर्व बेरोजगार युवकांचा विजय आहे, जे चाळीस वर्षापासून न्यायाची अपेक्षा करत होते. आज अमोल खताळच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि पालकमंत्री विखे पाटील साहेब महायुतीच्या एक संघ प्रयत्नातून सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज अमोल खताळ एका मोठ्या विजयाकडे वाटचाल करत या संगमनेर विधानसभेचे आमदार झाले. मी आज आवर्जून सांगतो की अमोल खताळ हे एकटे आमदार नाहीत, त्याच्या मागं उभा राहणारा प्रत्येक मुलगा हा यापुढे आमदार म्हणूनच नावाजला जाईल. हे शब्द सुजय विखे या ठिकाणी संगमनेर तालुक्याच्या जनतेला देतो.
सर्वसामान्य लोकांची ताकद काय असते, सत्तेचा माज कसा असतो आणि सत्तेचा माज जे लोक करत होते, ज्यांनी लोकसभेमध्ये विजय मिळवला त्यांना आम्ही महायुतीच्या माध्यमातून कसं कार्यक्रम लावला हे तुम्ही पारनेरलाही पाहिलं, संगमनेरलाही पाहिलं, नेवाशालाही पाहिलं. त्यामुळे मला विश्वास आहे की आज हा विजय या सगळ्या गढूळ राजकारणाचा, सगळ्या खालच्या पातळीवर झालेल्या भाषणाचा, आमच्या प्रत्येक माता भगिनी जिच्यावर हल्ला झाला तिचा, ज्या युवकांच्या गाड्या जाळ्या त्यांचा, अशा सगळ्यांचा संघटित विजय आहे. आणि म्हणून अमोल खताळ हा आमदार नसून सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणूनच या संगमनेर विधानसभेच्या सर्वसामान्य जनतेची सेवा करणार. सरकार आपलं आलंय, आपल्या सरकारमध्ये मी महायुतीच्या वतीने महायुतीच्या वतीने शब्द देतो की जे शब्द अमोल खताळांच्या माध्यमातून संगमनेर तालुक्याच्या जनतेला आपण दिले ते शब्द पूर्ण केल्यानंतरच पुढच्या विधानसभेला मतं मागायला सुजय विखे परत येईल ही खात्री मी या ठिकाणी देतो.
संगमनेरला संगमनेरला देखील दिवा दिवा मिळेल, कारण एवढा मोठा दिग्गज.
हे पहा, कोणाला काय मिळेल हा महत्त्वाचा दिवस नाही. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने संगमनेर तालुक्याच्या जनतेने मला सगळ्यात मोठी आयुष्यातली भेट दिली. जे वातावरण त्या ठिकाणी होतं, जो अन्याय होता आणि जे मी जे देशाच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेला सांगायचा प्रयत्न करत होतो, खरं तर हा सगळ्या संघटित महायुतीचे सर्व आमचे नेते, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री या सगळ्यांनी मेहनत घेतली आणि म्हणून आज अमोल आमदार झाला.
कालपासूनच कालपासूनच सगळीकडे बॅनर लागले होते तालुक्यात आणि भावी मुख्यमंत्री म्हणून थोरातांचे बॅनर लागलेले होते, ते उतरायची वेळ आली त्यांच्यावर.
अतिघाई संकटात नेई असं ट्रकच्या पाठीमागे लिहिलेलं असतं आणि ते कदाचित वाचत नव्हते, कारण की ते जमिनीवर नव्हते, ते हवेत होते, हवेत. त्यामुळे ट्रकच्या पाठीमागे काय लिहिलेलं होतं हे त्यांना दुर्दैवाने दिसलं नाही. मला आज सर्वसामान्य संगमनेर तालुक्याच्या जनतेचे मनापासून आभार व्यक्त करायचे आहेत. जो विश्वास त्यांनी महायुतीच्या सर्व आमच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांवर ठेवला, जो विश्वास अमोलवर ठेवला, मला आनंद वाटतो की आज संगमनेर मतदारसंघाचा एक नवा सूर्य उगवणार आहे. एक असा संगमनेर ज्याची संकल्पना गोरगरीब जनतेने केली होती, एक असा संगमनेर ज्यामध्ये नाते गोते सोडून सर्वसामान्यांना आता कामं मिळणार, एक असा संगमनेर की ठेकेदार मुक्त संगमनेर आणि या ठिकाणी वाळू आणि स्टोन क्रशर मुक्त संगमनेर, एक गोरगरीब माणूस या ठिकाणी आमदार झाला आणि याचा परिणाम येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेर विधानसभेच्या जनतेला दिसेल.
नगर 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 लोकसभेमध्ये तुमचा पराभव झाला होता, त्याचा त्याचा कुठेतरी हा बदला आहे.
मी बदला बदला घेत नाही, मी कधीच बदला घेत नाही. हे कार्यकर्त्यांनी घेतला असेल तर मला माहित नाही. मी अशा मी अशा वैचारिकतेने काम करणारा माणूस नाही.
मी सर्वसामान्य माणसांचे प्रश्न घेऊन गेलो, कोणी त्यांच्या विरुद्ध बोलत नव्हतं हे बोललो. आणि ह्या छत्रपती शिवाजी महाराज मी उगीच घोषणा करत नव्हतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यासारखं गनिमी काव्याने आम्ही ही विजय मिळवला हे तुम्हाला मुद्दा म्हणून त्या ठिकाणी सांगतो.
तुम्हाला खंत वाटते का तुम्ही उमेदवारी केली नाही आणि आज आमदार झाले?
मी म्हटलो ना, अमोल खताळ म्हणजे सुजय विखे आमदार, अमोल खताळ आमदार म्हणजे या तालुक्यातला प्रत्येक गोरगरीब आमदार. त्यामुळे तो विषय सुजय विखेला पण आहे आणि तो सगळ्यांना आहे. हे
नाही, अमोलचं घेत घेत घेत
घेतले.
दादा, तुम्हाला काँग्रेसच्या लोकांचं अं, साथ होती असे म्हटले जातं, तर काय वाटतंय यावर आपल्याला संगमनेर मधून?
आम्हाला इतर कुठलाही पक्ष असू, आम्हाला सगळ्यांच्याच लाडक्या बहिणीची साथ होती, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
दादा, एक मिनिट.
ते कोणाचं
दहशत से आझादी ही टॅगलाईन शिर्डी आणि संगमनेर मध्ये चालली, त्याला काय उत्तर आज तुमच्याकडे?
माईक कोणाचं पडलंय रे?
हे मला त्यांचे आभार व्यक्त करायचे की त्यांनी ती टॅगलाईन शोधून काढली आणि लोकांनी आता संगमनेर दहशतमुक्त करून टाकलं. ते मी अनेक वेळेस म्हटलो की हे करू नका, ही टॅगलाईन तुमच्यावर लागू होते, तुम्ही आझादी मागू नका, पण ते काय ऐकायला तयार नव्हते. आज लोकांनी त्यांना आझाद केलं आणि आता संगमनेर हे दहशतमुक्त आझाद, दहशतीतून आझादी या टॅगलाईनला संगमनेर शोभेल. आणि आज तुम्ही पहा, येणाऱ्या कालावधीमध्ये या पुढच्या आठवड्यात सरकार स्थापन झाल्यावर माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते संगमनेर तालुक्याचा पाणी प्रश्न हा सोडवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हा शब्द या ठिकाणी आम्ही देतो.
दादा, एका सामान्य कार्यकर्त्याने मुख्यमंत्र्याचे स्वप्न पाहणाऱ्या बलाढ्य नेत्याला आज पराजित केलेलं आहे, हे कसली जादू आहे?
हेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचं स्वप्न होतं की मुख्यमंत्रीचं स्वप्न पाहणाऱ्याला एक साधा शिवसैनिक पाडून दाखवतो. हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न आम्ही पूर्ण करून दाखवलं, माननीय एकनाथ शिंदेचा विश्वास आम्ही सार्थ करून दाखवला आणि फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने हे सगळं आम्हाला जमलं. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या आशीर्वादाने आम्हाला जमलं आणि आज सगळ्या हा विजय आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना समर्पित करतो.
लोकसभेला लोकसभेला दोन्हीकडे पाहिले तर खूप मोठी पिछाडी होती महायुतीची आणि आता महायुती आघाडीवर आहे. काय कशा पद्धतीने?
आघाडीचा डंका वाजतो जिल्ह्यात.
लाडक्या बहिणींनी त्यांच्या सगळ्या भावांचं रक्षण केलं आणि आता आमच्यासारख्या भावांची जबाबदारी आहे की त्या बांधलेल्या राखीचा मान सन्मान ठेवणे आणि सगळ्या बहिणींना न्याय देण्याचं काम.
आम्हाला सर्वांना महिलांना खूप आनंद होत आहे. आज आमच्या हिंदुत्वाचा विजय होत आहे आणि ही निवडणूक खरंच आमच्या सगळ्या महिलांनी हातात घेतली होती, कारण अमोलदादा खताळ हे एक शेतकरी पुत्र आहे. त्यांना ग्रामपंचायतीचे सदस्य ना सरपंच, आमच्या एका शेतकरी भावाने चाळीस वर्षाची सत्ता पाडली, याचा आम्हा बहिणींना, सर्व तरुण युवा पिढीला, शेतकऱ्याला सगळ्यांना अभिमान आहे. कारण हा विजय एक शेतकऱ्याचा आहे, हा विजय लाडक्या बहिणींचा आहे, हा विजय तरुणांचा आहे आणि हा विजय खरं म्हटलं तर हिंदुत्वाचा आहे. म्हणून मी सर्व मतदारसंघातील सर्वांचे आभार मानते. हिंदुत्व आज विजय झालेला आहे. चाळीस वर्षातून पहिलं हिंदुत्वाचा आज झेंडा लागला आमचा भगवा. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की.
सर्व धर्मीय बांधवांचे हृदय सम्राट नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा, सर्व धर्मीय बांधवांचे हृदय सम्राट डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांचा.
विजय विजय
टायगर अभि, टायगर अभि.
बोलो. चाळीस वर्षाची जी दहशत संगमनेर तालुक्यामध्ये जी सर्वसामान्य नागरिक सोसत होते, त्याला सर्व ही दहशत थांबवण्याचं काम आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील यांनी केली. त्याचं सर्वात पहिले संगमनेरच्या जनतेच्या वतीने मनापासून अभिनंदन. जो माणूस सांगत होता की या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मी होणार आहे, परंतु त्याला ही कल्पना नव्हती की जे राधाकृष्ण विखे पाटलांनी जे महाराष्ट्रामध्ये काम उभं केलेलं होतं त्या कामाच्या मोबदल्यामध्ये संगमनेरची जनता जेव्हा राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून जेव्हा संगमनेरमध्ये काम सुरू झालं या दोन वर्षात, ते बघून सहाशे चौतीस कोटी रुपये दोन वर्षात त्या संगमनेरला देऊन ज्यांनी साडेबारा वर्ष महसूल मंत्रीपद भोगून सुद्धा दोनशे कोटीचा सुद्धा निधी या संगमनेर तालुक्याला दिलेला नव्हता, ते दोन वर्षात राधाकृष्ण विखे पाटलांनी सहाशे चौतीस कोटी रुपये देऊन जे निळवंड्याच्या नावाखाली ज्यांनी पस्तीस वर्ष या संगमनेरच्या तालुक्यातल्या आणि शहरातल्या जनतेचं होरपळून जे हाल केले होते, दोन पिढ्या संपवल्या होत्या, ते पाणी आणण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी केलं. म्हणून या संगमनेर तालुक्यातल्या सर्व जनतेच्या वतीनं राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि काय केलं यांनी चाळीस वर्षात, पस्तीस वर्षापासून हा मुस्लिम समाज बाळासाहेब थोरातांबरोबर होता. पस्तीस वर्षात साधा एक पस्तीस मुलं सुद्धा यांनी आपल्या कामाला लावले नाही. उलट या मोबदल्यात त्यांनी आम्हाला एस टी पी दिला. आमच्या मुस्लिम समाजाच्या गोरगरीब वस्तीमध्ये एस टी पी आणून टाकला होता. भयभीत झाला होता मुस्लिम समाज. अशा मुस्लिम समाजाला भयभीतीपासून आणि त्या लोकांना सहारा देण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटीलने घेऊन एस टी पी थांबवण्याच्या माध्यमातून केलं. हे याचं फलित हा बाळासाहेब थोरात भोगतोय. आणि इथून पुढच्या काळामध्ये पण त्यांनी जे आम्हाला सुजयदादांच्या माध्यमातून, राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून एक आश्वासन दिलं की हे जे अठरा प्रकार जातीला घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी जो स्वराज्य निर्माण केला होता त्याचा प्रतीक जर कुणी असेल तर तो राधाकृष्ण विखे पाटील होता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आणि म्हणून आणि म्हणून मी राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील यांचं संगमनेर जनतेच्या वतीपासून आणि आमच्या मुस्लिम समाजाच्या वतीने जे आमच्या अठरा प्रकार जाती, त्याच्या दलित असतील, आदिवासी असतील, भिल्ल समाज असेल, या समाजाला फक्त आश्वासनं देऊन यांचे मतं घेऊन यांचं कधीही कुठलं पस्तीस वर्ष एक काम केलेलं हे बाळासाहेब थोरातांनी दाखवून द्यावा. आता तुम्ही या पाच वर्षात राधाकृष्ण विखे पाटील या संगमनेरचा कायदा पलट, या संगमनेर नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, याच्यामध्ये सर्व बदल करून या संगमनेरच्या जनतेला न्याय देण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटील करतील. त्याच्या माध्यमातून आमच्यासारखी सेना त्यांच्या बरोबर आहे. सर्वसामान्य कुटुंबातली सेना या तालुक्यामध्ये आता विकासाची जी गंगा जी आजपर्यंत वाहत नव्हती पस्तीस वर्षापासून, आता वाहणारी तुम्हाला दिसेल. जिल्हा पण दिसेल, एम I D C पण या आलेली दिसेल आणि हद्दवाढ झालेली पण दिसेल. आणि या असे एस टी पी आमच्या कब्रस्तानासारखे कामं ज्या राधाकृष्ण विखे पाटलांनी करून दिलेले त्याचं हे फलित या बाळासाहेब थोराताला भोगावंच लागेल. आणि ते भोगवण्याकरता साहेबांनी ते बदल घडूनच आणला आणि त्याच्याबद्दल संगमनेरच्या जनतेच्या वतीनं आणि सर्वांच्या वतीनं धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वधर्मीय बांधवांचे हृदय सम्राट राधाकृष्ण विखे पाटलांचा, सर्वधर्मीय बांधवांचे हृदय सम्राट डॉक्टर सुजय दादा विखे पाटलांचा.
राधाकृष्ण विखे जय हो, जय हो, जिंदा है, जिंदा है.
टायगर अभि, टायगर अभि.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.